नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो महिला किसान योजनेतर्फे तुम्हाला मिळणार आहेत पन्नास हजार रुपये. हे खरं ऐकलेलं आहे तुम्ही, कारण की आता सरकारने म्हणजे की काही दिवसाखाली योजना काढली होती, पण आता त्या योजनेतर्फे तुम्हाला पन्नास हजार रुपये अनुदान या स्वरूपात मिळणार आहे. तर यासाठी काय काय करावं लागणार आहे ते पाहून घेऊया. त्याच्या आधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत आहे की पी एम किसान वाणीच अशा बऱ्याचशा योजना आहेत की ज्या बंद आहेत आणि कधी कधी उघडतात, त्यानंतर आपल्याला बरेचसे पैसे किंवा लाभ देऊन जातात. त्यात मग त्याच्यातलीच एक योजना म्हणजे की महिला किसान योजना. तर यासाठी कोणकोणत्या अटी आहेत पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विहित अर्ज करावे लागणार आहे. ते विहित अर्ज तुम्हाला नंतर जेव्हा तुम्ही अर्ज भरायला असाल तेव्हा क कळेल की विहित अर्ज काय असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला म्हणजे की तुमच्या ज्या घरातल्या बाईला ह्या अर्ज भरायचा आहे अनुदानासाठी, त्या ताईंना आपल्या उत्पन्नाचे दाखले लागणार आहेत. त्यानंतर पती किंवा पत्नीचे दोघांपैकी म्हणजे नाव सातबारा पतीच्या नावावर असली तरी जमते, तसं काय ना की बहिणीच्याच नावावर म्हणजे की पत्नीच्याच नावावर असावी. तर शेतकरी मित्रांनो, या महिलांसाठी पात्रता काय काय पाहून घेऊया. तुम्हाला विहित अर्ज पाहिजे. त्यानंतर तुम्हाला प्रशिक्षणपत्र जर असेल, जर तुम्हाला एखादा व्यवसाय टाकायचा असेल त्यासाठी तुम्हाला पन्नास टक्के अनुदान पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला त्या कोणत्या म्हणजे की तुम्हाला एखादा बिझनेस माहीत असेल त्याचं प्रशिक्षणपत्र पाहिजे, जर तुम्हाला बिझनेससाठी घ्यायचं असेल ते अनुदान. तर त्यानंतर तुम्हाला एखादे दुसरे काही तर दुसरे हे की आपल्या उत्पन्नाचे दाखले, त्यानंतर तुमच्या पती किंवा पत्नी नावावर सातबारा होर्डिंग आणि त्यानंतर तुमचे पासपोर्ट फोटो दोन. त्यानंतर कोणतीही पात्रता लागत नाही, ही इतकी पात्र लागते. त्यानंतर तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, म्हणजेच की तुमचे आधार card E K Y C पूर्ण पाहिजे. नाहीतर बरेचसे शेतकरी असतात की त्यांचे आधार कार्ड दोन दोन महिने अपडेट करायला येतात तरी पण अपडेट होत नाही, ई के वाय सी होत नाही. त्यानंतर मग ज्या बऱ्याचशा योजनेचे पैसे येऊन थांबतात पण तुमच्या खात्यात पडत नाहीत आणि मग तुम्ही विचार करता आपले पैसे का ना पडले, का पडले नाही. त्यासाठी तुमचे ई के वाय सी पात्र लागते, म्हणजेच की यू एस के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर तुम्ही ते फॉर्म भरल्यानंतर जर फॉर्म भरलेला असला तर तुम्हाला पैसे पडणार आहेत आणि फॉर्म भरला असेल तर भरून लवकरात लवकर टाका, कारण की तुम्हाला दहा हजार रुपये हे अनुदान आहे आणि त्याच्यावर चाळीस हजार रुपये हे म्हणजे की तुम्हाला याच्यातर्फे मिळणार आहे की तुम्हाला एखादा बिझनेस असो किंवा व्यवसाय असो कोणताही, ते सुरू करण्यासाठी पन्नास हजार रुपये मिळणार आहेत अनुदान. पण त्या अनुदानामध्ये दहा हजार रुपये अनुदान आहे आणि चाळीस हजार रुपये हे पाच टक्के याजाने आहेत, तर हे वर्षाला द्या म्हणजे की याज द्यावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे पन्नास हजार रुपये वापरायला मिळणार आहेत. तर तुम्ही या अनुदानासाठी पात्र आहेत का नाही हे तर तुम्हाला माहीतच आहे, पात्र आहात. पण तुमच्यासाठी पुन्हा एक योजना निघणार आहे, ती योजना कोणती आहे ती पाहणार आहोत लवकरच. पण त्याआधी हा व्हिडिओ ज्या शेतकरी महिला म्हणजेच की महिला किसान योजनेसाठी इच्छुक आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. जर त्यांना बिझनेससाठी पन्नास टक्के अनुदान पाहिजे असेल तर पन्नास हजार रुपये त्यांना अनुदान मिळणार आहे. ही खूपच चांगली गोष्ट आहे ज्या शेतकऱ्यांसाठी ज्यांना अनुदान पाहिजे त्या शेतकऱ्यांसाठी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा शेतकरी हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.